मेघे पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या झोपडपट्टी परिसरात सुरू असलेल्या जुगारावर कारवाईसाठी गेलेल्या पोलिसांवर तलवारीने प्राणघातक हल्ला करण्यात आला या तीन पोलीस उपनिरीक्षक तर एक सहाय्यक फौजदार असे तिघे जखमी झाले ही घटना गुरुवारी सायंकाळी घडली सावंगी, पोली सावंगी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या बेड्यावर जुगार खेळला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली त्यानंतर सावंगी पोलिसांची चमूने सीक बेडा गाठला यात पोलीस कारवाईसाठी पोलीस आल्याची चाहूल लागता जुगाऱ्यांसह ज्याच्या घरी जुगार भरविण्यात आला होता त्याने पोलिसांवरच हल्ला चढविला या हल्ल्यात आरोपींनी पोलिसांवर थेट तलवार उगारली यात तिघे पोलीस कर्मचारी जखमी झाले हल्ल्यानंतर आरोपींनी घटनास्थळावरून पोबारा केला पोलिसांवर हल्ला झाल्याची माहिती मिळताच सावंगी पोलीस ठाण्यातील पोलिसांची दुसरी चमू तातडीने घटनास्थळी दाखल झाले व काही जणांना ताब्यात घेतले पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी दिली आजची कारवाई सावंगी येथे एक आरोपीने जुळच्या अड्डा आपली घरी चालू केलेला असं माहिती मिळाली होती त्याच्या लोकेशन जवळपास ग्रामीण भागाचे दादा एरियावर एक बेड्यामध्ये होत त्या ठिकाणी आमची टीम रेड साठी गेली होती आणि रेड सक्सेस झाली परंतु त्यामध्ये जे उघार खेदणाले आणि ते, ते आरोपीचे घरचे काही लोक आणि पोलिसवर हल्ला केलेला आहे त्यामध्ये आमचे पोलिस कर्मचारींची अंमलीवर बोटावर जखमी झालेले आहे आणि त्याची नंतर आरोपीला ताब्यात घेतलं गेलेलं आहे काय आरोपी त्या ठिकाणी फरार पण झालेले आहे त्यांची शोध सध्या चालू आहे त्या इलाकेमध्ये आता एक्स्ट्रा डिप्लॉयमेंट घेऊन आरोपी शोध चालू आहे आणि पुढची कारवाई करत आहे ते आमच्या कर्मचाऱ्यांच्या शार्प प्रगी आहे आणि तलवार याला म्हणू शकतो कारण ते खूप लांब होती आणि ते शार्प पण होते तर ते तलवारचा वापर या ठिकाणी झालेला आहे आणि इम्पॉर्टंट बात आहे की ते तलवार त्याने घरात मधून ठेवली होती आणि घरचे जे महिला सहभागी होते त्यांचे त्यांनी पण आरोपी मत तलवार लावून दिली होती है असी है। तो दाखल है। हे क्रिमिनल हे मुख्य आरोपी भाऊरी म्हणून आणि त्यांच्या कुटुंब म्हणजे त्यामध्ये त्याचे एक अजून एक भाऊ आणि अजून एक तिसरा भाऊ ते तिघांपैकी दे दोघांवर भरपूर गुन्हे दाखल आहे त्यामध्ये तसेच ते फेस्टिव्ह सीजन आहे आणि पोलीस या ठिकाणी किंवा दुसऱ्या कर्मसमध्ये बिझी असणार तर याचा फायदा घेऊन त्यांनी ते जीवची अड्डा चालू केला गेला असं माहिती मिळाली